मंगळवेढा तालुक्यातील सिद्धपूर येथे भीमा नदीवर कपडे धुण्यासाठी गेलेल्या एका एकोणतीस वर्षीय महिलेचा व नऊ वर्षीय मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली असून याची मंगळवेढा पोलिसात नोंद झाली आहे.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R Footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, V K C Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीच्या हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या एस आर फुटवेअर्स, आयसीआयसीआय बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
ऐन दिवाळीत ही दुर्दैवी घटना घडल्यामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की यातील मयत महिला ज्योती संतोष काकणकी वय वर्षे एकोणतीस व मुलगा श्रेयस संतोष काकणकी वय वर्षे नऊ, राहणार सिद्धापूर हे दिनांक एकवीस रोजी सकाळी नऊ वाजता भीमा नदीमध्ये कपडे धुण्यासाठी दोघे जण गेले होते. यावेळी दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. यातील खबर देणारे अमोद सिद्ध काकणकी यांना चुलत भाऊ संतोष यांचा फोन आला की तत्काळ गावात ये. त्यावेळी खबर देणारे शेतातील काम सोडून तत्काळ भावाच्या घरी गेले. तेव्हा खबर देणाऱ्याचा भाऊ भीमा नदीकडे गेला होता. खबर देणारेही भीमा नदीकडे गेले असता त्यांना तेथे गावातील लोक जमलेले दिसले. त्यांनी पाहिले असता चुलत भावजे ज्योती व पुतण्या श्रेयस हे पाण्यात तरंगत असल्याचे दिसले. गावातील लोकांनी पोलिसांना कळवून दोघा मयतांना पाण्याबाहेर काढून ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा येथे आणले. त्यावेळी डॉक्टरांनी दोघांना तपासून ते पाण्यात बुडून मयत झाले असल्याचे सांगितले.